चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण प्राचीन भारताचा इतिहास बघतोय आणि स्टेट बोर्डमधून बघतोय. आगामी काळातल्या विविध परीक्षा, धर्मदाय आयुक्त असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, एमपीएससी असेल, या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असं हे सेशन आहे. संगम साहित्य. संगम म्हणजे काय? विद्वान साहित्यिकांच्या सभा म्हणजे संगम. बघा बरं का, जे विद्वान लोक आहेत, ज्यांनी अभ्यास केलेला आहे, त्यांच्या सभा म्हणजे संगम. मग या सभांमध्ये झालेलं जे साहित्य आहे, संकलित झालेलं, ते म्हणजे संगम साहित्य. बघा, ही इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे. आता तमिळ भाषेतलं सर्वात प्राचीन, बघा भाषा कोणती याची? तमिळ. तिच्यातलं सर्वात प्राचीन साहित्य म्हणून याच्याकडे आपण बघतो. आणि या साहित्यातील सिलप्पधिकरमन, बघा सिलप्पिधिकरम आणि मणिमेखलाई ही महाकाव्य जी आहेत ना ती प्रसिद्ध आहे. संगम साहित्यातून दक्षिण भारतातील प्राचीन काळाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाची माहिती आपल्याला मिळते, हे माहीत असावं. पुढे धार्मिक साहित्य. आता बघा यामध्ये आगम ग्रंथ आहे, त्रिपिटक आहे, भगवद्गीता आहे. म्हणजे थोडंसं आपण धार्मिक साहित्याकडे गेलो तर ते महत्वाचं आहे. पुढचं जैन आगम ग्रंथ. बघा जैन आगम ग्रंथ कोणते आहेत? अर्धमागधी, शौरसेनी, महाराष्ट्री अशा प्राकृत भाषांमध्ये लिहिले गेलेलं हे जे साहित्य आहे ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि आगम ग्रंथ जेव्हा आपण म्हणतो तेव्हा वर्धमान महावीर आम्हाला लक्षात ठेवायचे. अपभ्रंश भाषेमध्ये महापुराण, चरित्रे, कथा इत्यादी वाङ्मय आहे. सिद्धसेन दिवाकराने समयी सुत्त हा न्यायशास्त्रावरचा एक ग्रंथ लिहिला आहे. समयी सुत्त कोणाचा आहे? सिद्धसेन दिवाकराचा. बघा हे प्राचीन साहित्य कोणी लिहिलं यावर तुम्हाला वारंवार प्रश्न आलेले आहेत आणि आपल्याला त्या अनुषंगाने तयारी करावी लागते. विमल सुरीनी पौमचरित्र किंवा चरिय असं म्हटलंय, ते प्राकृत काव्य, त्यामध्ये रामकथा सांगितलेली आहे. बघा रामकथा विमल सुरींची आहे. आता नवीन जे क्रमिक पुस्तक आहे ना त्यामध्ये हे सगळं आहे. आणि बरेच मुलं म्हणतात मग अरे ते परीक्षेमध्ये जी के विचारलं कुठून आलं? हे क्रमिक पुस्तकातून आलं, पण आम्ही ते वाचतच नाही, कसं कळणार? पुढे हरिभद्रसुरींचा समराईच कहा, बघा बरं का, हरिभद्रसुरींचा समराईच कहा आणि उयोनाथ सुरींचा कुवलय मालकहा हे ग्रंथ जे आहे ते प्रसिद्ध आहे. थोडेसे नवीन नावं असतील पण महत्वाचे. पुढे ती पिटकामध्ये काय आहे? पिटक म्हणजे पेटी, विभाग. आता हे पाली भाषेत लिहिलेले आहेत हे आम्हाला माहित असलं पाहिजे. ती पिटकामध्ये कोणते तीन या ठिकाणचे हे भाग आहे ते बघा. सुत्त पिटक यामध्ये येतो. गौतम बुद्धांची जी वचनं आहे, उपदेशाची वचनं आहेत ती याच्यामध्ये एकत्र करण्यात आली आहेत. त्यांना सुक्ते असं आम्ही म्हणतो. बघा सुक्त पिटक. दुसरं विनय पिटक आहे. इथे विनय या शब्दाचा नियम असा अर्थ आहे. यात बौद्ध संघातील भिक्खू आणि भिक्खुनी यांनी दैनंदिन जीवनामध्ये कसे वागावे याचे नियम दिलेले आहेत. बघा विनय, विनय म्हणजे वागण्याचे नियम, हे लक्षात ठेवावं लागेल. पुढे अभिधम्म पिटक, यामध्ये बौद्ध धर्माचे तत्वज्ञान समजावून सांगितलेले आहे. ती पिटकाचे स्पष्टीकरण करणारा अठ्ठकथा, ज्याला अर्थकथा कथा म्हणतोय, तो ग्रंथ सुद्धा प्रसिद्ध आहे. ज्ञानीश्री यांनी स्वतःचे अनुभव सांगणाऱ्या गाथा रचले आहे, त्यांना थेरी गाथा असं आपण म्हणतो.
आणि या गाथा पाली भाषेमधल्या आहे हे आपल्याला माहीत असावं. आता पुढे आहे भगवद्गीता. हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ महाभारताचा एक भाग आहे, माहीत असावं. भगवद्गीता महाभारताचा भाग आहे. फळाची आशा न धरता प्रत्येकाने आपापले कर्म करावे असा उपदेश भगवद्गीतेमध्ये दिलेला आहे. ईश्वराची भक्ती करण्याचा मार्ग सर्वांसाठी खुले आहे असंही भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. इसवी सनाचं जे आठवं शतक आहे यामध्ये आपण बघतोय आद्य शंकराचार्य होऊन गेले. ज्ञान आणि वैराग्य या गोष्टींवर त्यांनी भर दिला. उपनिषद असेल, ब्रह्मसूत्र असेल, भगवद्गीता असेल या ग्रंथावर त्यांनी भाष्य लिहून ठेवले. त्यांनी भारताच्या चार देशांना बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि शृंगेरी या मठांची स्थापना केली. आद्य शंकराचार्य हे नाव कधीतरी तुम्ही ऐकलं असेल. ते चार मठ तुम्हाला माहीत असावे. बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि शृंगेरी शृंगेरी हे चार मठ माहीत असावे. आता अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला हे अनेक वेळा आलंय. अर्थशास्त्र हा कौटिल्यांचा ग्रंथ आहे. कौटिल्य म्हणजे कोण? आर्य चाणक्य आम्ही यांना म्हणतोय. उत्तम शास्त्र शासन व्यवस्था कशी असावी हे त्यांनी त्यात लिहिलं. पाणिनी हा व्याकरणकार आहे, यांनी अष्टाध्यायी हा संस्कृत व्याकरणावरचा ग्रंथ लिहिला. पतंजली यांनी महाभाष्य लिहिलं. बघा बरं, पतंजलींचं महाभाष्य. पाणिनीच्या अष्टाध्यायी या ग्रंथातील सूत्राचं स्पष्टीकरण यामध्ये केलेलं आहे, हेही तुम्हाला माहीत असावं. अष्टाध्यायीचं स्पष्टीकरण इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. आपण पुढे जातोय. बघा, आर्ष आणि अभिजात महाकाव्य आम्ही कशाला म्हणतोय? रामायण आणि महाभारत ही दोन प्राचीन भारतातील महाकाव्य. बघा बरं, एक रामायण आहे, दुसरं महाभारत आहे. प्राचीन भारतातले महाकाव्य. आता आर्ष म्हणजे काय? ऋषींनी रचलेले असं आपण मग म्हणतोय त्याला. रामायण हे वाल्मिकी यांनी रचलेलं आहे. रामायणामधला नायक श्रीराम आहे. महाभारत हे व्यास ऋषींनी रचलंय. त्या ठिकाणी कौरव आणि पांडव यांच्यातलं युद्ध आहे हे आपल्याला जनरल माहित असतं. आणि श्रीकृष्णांचं चारित चरित्र त्याच्यामध्ये आहे. अभिजात संस्कृत भाषेमधलं कालिदासांचं रघुवंश, कुमारसंभव, बघा बरं, आणि भारतीचे किरातार्जुनीय आणि माघाचे शिशुपाल वध हे प्राचीन कालखंडातले महाकाव्य. बघा, कुणाचं कोणतं महाकाव्य आहे हे जनरल बेसिक जनरल नॉलेजमध्ये हे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला कालिदासांचं रघुवंश, कुमारसंभव माहीत असावं, मेघदूत माहीत असावं. बघा, आता नाटकांमध्ये काय, गायन, वादन, नृत्य यांच्या आधारे एखादी कथा सादर करण्याची भारतातील परंपरा खूप प्राचीन आहे प्राचीन आहे आणि याची चर्चा नाट्यशास्त्रामध्ये केली आहे. आता तुम्हाला प्रश्न येतो, नाट्यशास्त्र कोणी लिहिलं? नाट्यशास्त्र हे भरत मुनींनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्राचीन संस्कृत नाटक जे आहे यामध्ये भास या नाटककाराचे स्वप्न वासवदत्त, बघा भासांचं स्वप्न वासवदत्त, कालिदासाचं अभिज्ञान शाकुंतल यासारखी अनेक नाटकं आपल्याला प्रसिद्ध असलेली दिसतात. काय म्हणतो मी, भास यांचं स्वप्न वासवदत्त, कालिदासांचं अभिज्ञान शाकुंतल. बघा कोणतं नाटक आहे, कोणता त्या ठिकाणी महाकाव्य आहे, कोणतं काव्य आहे, तो फरक सुद्धा, साहित्याचा प्रकार सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे. आता धर्मदाय आयुक्ताची बॅच आपण सुरू केली आहे, त्यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा सुरू केली आहे, अभ्यासकट्टा ॲप्लिकेशनवरती चालू आहे. आणि लेक्चर जे बघतोय ना आपण, हे बी पब्लिकेशनचं स्टेट बोर्डचं पुस्तक आहे. शेवटी तुम्हाला मी त्याचं बॅनर वगैरे दाखवतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक आहे. म्हणजे तुम्हाला सगळं जी के करायचं असेल ना, स्टेट बोर्डचं हे बी पब्लिकेशनचं अजित कुमार यांचं पुस्तक आहे, बेस्ट पुस्तक आहे. शेवटी मी तुम्हाला लिंक दाखवणार आहे आणि त्याची लिंक देणार आहे आणि बॅनर सुद्धा दाखवणार आहे. तुम्ही याच्यावरून फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरून बोलवू शकता किंवा कोणत्याही पुस्तक दुकानात हे तुम्हाला भेटेल जी के सगळं. आता कथा साहित्यांमध्ये काय आहे? मनोरंजनाद्वारे शिक्षण. कथा म्हणजे मनोरंजनाद्वारे शिक्षण देण्यासाठीचा. गुणाढ्यांचं पैशाची नावाच्या भाषेतील बृहद कथा हा ग्रंथ विख्यात आहे गुणाढ्यांचा. विष्णू शर्मा यांचा पंचतंत्र हा ग्रंथ विख्यात आहे. तो कथा साहित्याचा उत्कृष्ट नमुना आहे. या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे आणि बौद्ध जातक कथा सुद्धा आम्हाला माहीत असल्या पाहिजेत. पुढे लोकजीवनाबद्दल तुम्हाला या ठिकाणी माहिती असली पाहिजे. प्राचीन कालखंडातल्या लोकजीवनामध्ये काय येतंय, वेगवेगळे कारागीर, व्यापारी यांच्या संघटना या ठिकाणी होत्या, त्यांना श्रेणी असं नाव होतं. सागरी आणि कुस्कीच्या मार्गाने व्यापार चालायचा. तलम कापड, हस्तिदंत, मौल्यवान रत्ने, मसाल्याचे पदार्थ, उत्कृष्ट बनावटीची मातीची भांडी या सगळ्या भारतीय वस्तू यांना परदेशामध्ये मागणी होती. मुख्य पिकं कोणती होते? तांदूळ, गहू, सातू, मसूर ही मसूर ही मुख्य पिकं होती. लोकांच्या आहारामध्ये मांस होतं, मासे होते, दूध होतं, तूप होतं, फळे होते, हे आपलं माहीत असलं पाहिजे. पुढे विज्ञानामध्ये काय बघा, विज्ञानामध्ये वैद्यकशास्त्र. आता भारतीय वैद्यकशास्त्राला आयुर्वेद असा तो जुना शब्द आहे बघा, हे आयुर्वेद तिथून आलंय आणि ती परंपरा आहे. बिंबिसाराचा जो जीवक नावाचा त्यांच्या दरबारातला वैद्य होता तो इथे प्रसिद्ध आहे, जीवक. त्यांचं चरक संहिता, ते वैद्यकीय चर चिकित्साशास्त्र आणि औषधशास्त्र यांची माहिती देत आहे. चरकांचा लिहिला तो चरक चरक संहिता. सुश्रुत यांनी सुश्रुत सहित संहिता लिहिला. बघा हे शल्य विशारद आहे, म्हणजे त्या काळातले शस्त्रक्रिया तर त्या ठिकाणी हे रोगाचे निदान, त्यावरचे उपाय, त्यांचं अरबी भाषेमध्ये भाषांतर झालं होतं त्यावेळेस किताबी सुश्रुत नावाने. वाग्भटांचा वैद्यकशास्त्रावरचा ग्रंथ आहे, त्यामध्ये अष्टांग संग्रह आणि अष्टांग हृदय संहिता हे प्रमुख वाग्भटाचे. बघा पुढे नागार्जुन, सिद्ध नागार्जुन हा बौद्ध भिक्खू आहे, त्यांनी रस रत्नाकर नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यामध्ये रसायन आणि धातू यांची माहिती दिली. म्हणजे त्या काळातलं विज्ञान जे आहे ते आपल्याला या ठिकाणी लक्षात घेता येतं वैद्यकशास्त्रामध्ये. गणित आणि खगोलशास्त्रामध्ये प्राचीन काळात काय प्रगती झाली, त्या ठिकाणी कोणी शोध लावले, काय ग्रंथ लिहिले ते माहीत असावं. सगळ्यात महत्त्वाचं एक ते नऊ आणि शून्य या संख्यांचा वापर भारतीय पहिल्यांदा करतायत. शून्याचा शोध भारतीय लावतायत, हे आपल्यासाठी फार अभिमानास्पद आहे.
एक दह यानुसार किंमत बदलते हे आपल्या भारतीयांना, प्राचीन भारतीयांना माहीत होतं. आर्यभट नावाचा शास्त्रज्ञ यांनी आर्यभटीय हा ग्रंथ लिहिला होता. त्यांनी गणिती क्रियांची अनेक सूत्र त्या ठिकाणी दिलेली आहेत. पुढे आर्यभट हा खगोलशास्त्रज्ञ सुद्धा होता. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे त्यांनी सांगितलं होतं. इसवी सनाच्या सहाव्या शतकात होऊन गेलेल्या वराहमिहीर यांनी पंचसिद्धांतिका नावाचा ग्रंथ सुद्धा लिहिलेला आहे. बघा, वराहमिहीर यांचा पंचसिद्धांतिका, खगोलशास्त्रीय सिद्धांत त्या ठिकाणी आहे. ग्रीक, रोमन, इजिप्ती या संस्कृतमधील खगोलशास्त्रीय सिद्धांताचा विचार यामध्ये आहे. इसवी सनाच्या सातव्या शतकामध्ये होऊन गेलेले ब्रह्मगुप्त यांनी अरबी भाषेमध्ये त्यांच्या ग्रंथांचं रूपांतरण किंवा भाषांतरण झाले आपण बघतोय. आता त्या काळातले शिक्षणाचे केंद्र कोणती होती? तर तक्षशिला विद्यापीठ आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ते त्या ठिकाणी एक व्यापारी मार्गावरचं, सध्या पाकिस्तानमध्ये आहे तक्षशिला, ते विद्यापीठ होतं. इसवी सन पूर्व सहावं शतक जे त्यावेळेस हे वसवलं गेलं. गौतम बुद्धांचा समकालीन जीवक नावाचा वैद्य तक्षशिलामध्ये शिकवत होता. चौथ्या शतकामध्ये या विद्यापीठाची कीर्ती सर्व दूर जाते. मौर्य साम्राज्याचा जो प्रमुख आहे चंद्रगुप्त मौर्य हा या ठिकाणी शिक्षण घेतोय. पुढे व्याकरणकार पाणिनी असेल, चरक असेल यांचं शिक्षणही या ठिकाणी होतंय. चीनी बौद्ध भिक्खू फयान हा चारशेचे इसवी सन पूर्व इसवी सन चारशेच्या सुमारास या ठिकाणी आला होता. तेव्हा त्याने याला भेट दिली होती आणि या ठिकाणी ज्या विविध बाबी आहे त्याचं वर्णन याने करून ठेवलेलं आहे, ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. वाराणसी तेव्हाचं महत्वाचं केंद्र आहे. वरणा आणि आशी या गंगेच्या दोन उपनद्या आहेत, यांच्यामध्ये वसलेलं हे वाराणसी, बघा हे नाव. पुढे वलभी, सौराष्ट्रामध्ये वलभी नावाचं नगर गुजरातमधलं. पाचवं ते आठवं शतक जैन आणि बौद्ध तत्वज्ञानाच्या शिक्षणाचं महत्वाचं केंद्र या ठिकाणी आहे. युआन श्वांग आणि इत्सिंग या चीनी बौद्ध भिक्खूंनी वलभीला भेट दिली होती, हेही आपल्याला माहीत असावं. पुढे नालंदा विद्यापीठ आहे बिहारमधलं पाटणा शहर, त्याच्या जवळ हे विद्यापीठ होतं. सम्राट हर्षवर्धन याने या विद्यापीठाला तेव्हा देणग्या दिल्या. युआंग स्वांग असेल, इत्सिंग असेल यांनी वर्णन करून ठेवलं की इथे खूप सारे विद्यार्थी राहायचे, ग्रंथालय होते. पुढे विक्रमशिला विद्यापीठ जे आजच्या बिहारमधल्या भागलपूर जवळ त्या ठिकाणी होतं, तिथे विहार होते. धर्मपाल नावाचा राजा याने या विद्यापीठाची स्थापना केली होती, आपल्याला माहीत असावं. पुढे कांची आहे, पल्लव राजसत्तेच्या काळामध्ये हे तामिळनाडूमधलं कांची शहर तेव्हाचं बघा, हे दक्षिण भारतामधलं, हे माहीत असावं. स्थापत्य आणि कलेमध्ये काय होतं? स्थापत्य कलेमध्ये मौर्य आणि गुप्त काळामध्ये स्थापत्याचा उत्कर्ष आहे. सम्राट अशोक अनेक ठिकाणी या ठिकाणी हे उभारतोय. चालुक्य पल्लव राजसत्तेच्या काळात मंदिर स्थापत्याचा विकास होतोय. महाबलीपुरमची मंदिरं त्या काळातली आहे. पल्लव राजसत्ता देवदेवतांच्या कांस्य मूर्ती बनवण्यामध्ये सुरुवात आहे बघा पल्लवांच्या काळामध्ये कांस्य मूर्ती. दिल्लीजवळ गुप्तकालीन लोहस्तंभाच्या आधारे प्राचीन भारतीयांचे धातुशास्त्राचे ज्ञान किती प्रगत होते ते आपल्याला या ठिकाणी कळतं. म्हणजे धातुशास्त्र जे आहे ते सुद्धा या प्राचीन काळामध्ये महत्वाचं आहे. बघा स्टेट बोर्डचं हे पुस्तक बरेच जण जी केसाठी कोणतं पुस्तक वापरायचं असं मला विचारत असतात आणि निश्चितपणे हे पुस्तक मला आवडलं, त्यामुळे यावर मी लेक्चर सिरीज घेण्याचं त्या ठिकाणी त्यांना बोललो, त्यांनी आपल्याला परमिशन दिली.
हा नंबर, या नंबरवर तुम्ही फोन करून हे पुस्तक मागवू शकता, घरपोच तुमच्या हे पुस्तक येईल. चांगलं पुस्तक आहे. तुम्ही म्हणजे मी स्वतः ते बघितलं, त्याच्यावरचे लेक्चर घेतोय, मला हे पुस्तक आवडलंय, तुम्ही एकदा चेक करून बघू शकतात, निश्चितपणे फायदा होईल. तलाठी भरती, पशुधन, जीएमसी, मनपा, ग्रामसेवक सगळ्या बॅचेस तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटणार आहे. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.